आरक्षणाची मर्यादा पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवा: शरद पवार. सर्व समाज घटकांचे प्रश्न सुटतील. तमिळनाडूमध्ये आरक्षण अठ्ठ्याहत्तर टक्क्यांपर्यंत होते तर महाराष्ट्रात पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत का होऊ शकत नाही? केंद्र सरकारने कायद्यात दुरुस्ती करून आरक्षण टक्का वाढविल्यास मराठा समाजासह सर्व समाज घटकांचे प्रश्न सुटू शकतात, असे मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. लोकसभेवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रात अठरा ठिकाणी सभा झाल्या. त्यातील चौदा जागांवर भाजपचा पराभव झाला. त्यामुळे आमची मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना विनंती असेल की त्यांनी राज्यात जास्तीत जास्त सभा घ्याव्यात. आमच्यासाठी त्या फायद्याच्या ठरतील, असा चिमटाही पवार यांनी काढला. तिसरी आघाडी नि धास्ती? राज्यात निर्माण होऊ पाहणाऱ्या तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवताना पवार म्हणाले, मोठ्या ताकदीचे नेते असे प्रयत्न करत आहेत. राज्याच्या राजकारणावर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आम्ही घाबरलो आहोत. पंतप्रधान मोदींचाही रेवडी संस्कृतीला विरोध. फुकटच्या योजनांविरोधात नितीन गडकरींनी केलेले विधान योग्यच आहे. त्यांना प्रशासकीय वास्तव माहीत आहे. केवळ त्यांनीच नव्हे तर पंतप्रधान मोदी यांनीही अशा संस्कृतीला रेवडी संबोधत त्याला विरोध केला होता, अशी आठवण शरद पवार यांनी करून दिली. जाती व धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा प्रयत्न आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, असंही ते म्हणाले.